बीडमधील खासगी क्लासेसच्या २ शिक्षकांनी अल्पवयीन मुलींचा लैंगिक छळ केल्याचा आरोप झाला होता. या आरोपातल्या २ शिक्षकांना अटक करण्यात आली आहे. या प्रकरणातील आरोपी शिक्षकांची न्यायालयाने 2 दिवसांच्या पोलीस कोठडीत रवानगी केली आहे.
बीडमधील लैंगिक छळ प्रकरणातील आरोपी ही खासगी कोचिंग क्लासेसमधील अल्पवयीन विद्यार्थिनीवर लैंगिक छळ करत असल्याचा आरोप होतोय. या प्रकरणातील आरोपी शिक्षक विजय पवार आणि प्रशांत खाटोकर यांना बीड पोलिसांनी अटक केली आहे. मागील 3 ते 4 दिवसांपासून हे दोघेही फरार होते. पीडितेच्या तक्रारीवरून बीडच्या शिवाजीनगर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला होता. आरोपींवर कडक कारवाई करण्याचे निर्देश उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी जिल्हा पोलीस अधीक्षकांना दिले होते. स्थानिक गुन्हे शाखेनं रविवारी मध्यरात्री चौसाळा आणि मांजरसुंबा परिसरातून या 2 नराधम शिक्षकांना अटक केली आहे. बीडच्या शिवाजीनगर पोलीस ठाण्यामध्ये आरोपी विजय पवार आणि प्रशांत खाटोकर यांच्या विरोधात पोस्को अंतर्गत गुन्हा दाखल झाला होता. गेल्या 3 ते 4 दिवसांपासून आरोपी विजय पवार आणि प्रशांत खाटोकर फरार होते. पुण्याकडून मांजरसुंबा चौसाळा परिसरात ते येत असल्याची माहिती स्थानिक गुन्हे शाखेच्या 2 पथकांना मिळाली होती. त्यानंतर गुप्त माहितीच्या आधारावरून पोलिसांनी सापळा लावत दोन्ही आरोपींना मध्यरात्री अटक केली.
आरोपींना कोर्टात हजर केल्यानंतर माननीय न्यायालयाने 1 जुलैपर्यंतचा PCR दिलेला आहे आणि त्या अनुषंगाने पुढील तपासाची प्रक्रिया पोलीस अधीक्षक, अपर पोलीस अधीक्षक यांच्या मार्गदर्शनाखाली सुरू आहे.
किती दिवसाचा PCR मागितला होता आणि काय ग्राउंड होतं?
1 जुलैपर्यंत.
किती दिवसाचं मागितलं होतं तुम्ही?
कारण हा पोस्को ॲक्ट आहे, मी तपासाच्या बाकी तरतुदी आपल्याला नाही सांगू शकणार, परंतु 1 जुलैपर्यंत कोर्टाने PCR दिलेला आहे आणि पुढली काही डेव्हलपमेंट जसे अटकेसंदर्भात प्रेस नोट दिली होती तशी सविस्तर प्रेस नोट देण्यात येईल आपल्याला.
सर, आरोपी वाढले आहे का एखादा काही?
आरोपी याच्या अगोदरच एक आरोपी ज्यांनी प्रशांत खटावकरला मदत केलेली आहे त्याला सुद्धा अटक केलेली नाही, तो नोटीसचा गुन्हा आहे, त्याला अटक करून आरोपीची गाडी ताब्यात घेतलेली आहे.
त्याला काही PCR झालेला आहे का?